नमस्कार सर्वांचे, सर्वप्रथम सर्व सहर्ष स्वागत. राज्यात, देशात येत्या एक जानेवारीपासून बदल होणार का, काय काय बदल होणार आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. सर्वप्रथम व्हिडिओ व्हिडिओला लाईक करून घ्या. पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे गुगल पे, फोनपे, पेटीएम हे जे युनिफाईड पेमेंट इंटरफेस आहे, जर तुमचे अकाउंट मागच्या एका वर्षापासून चालू नसेल तर लवकरात लवकर चालू करून घ्या आणि पैसे ट्रान्सफर करा, नाही तर अकाउंट जे आहे बंद होण्याची शक्यता आहे. नंतर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो आहे पुढचा हप्ता, सोळा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात या ठिकाणी जमा होऊ शकतो. नमो किसान सन्मान निधी योजनेचा सुद्धा पुढचा हप्ता, दुसरा हप्ता यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे पंतप्रधान उज्ज्वला योजनेद्वारे जे आहे यामध्ये मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. यानंतर पुढची जर महत्त्वाची बातमी बघितली तर जे आहे राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे नमो किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता तातडीने देण्याची मागणी सर्व स्तरावरून या ठिकाणी होत आहे. मोठा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.